नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा. कथेचं नाव आहे खरा गरीब कोण. लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे प्रियांका आचार्य यांचं. चला तर मग कथेला सुरुवात करूया. खरा गरीब कोण. यावर्षी तरी सुवर्णाचं लग्न झालं पाहिजे, सुवर्णाची आई राधाबाई म्हणाल्या. गेल्या 2 वर्षापासून त्याच्याच मागं लागलोय ना मी हात धुवून. मग अहो योगच नाही, त्याला काय करणार? योग येईल तेव्हा जुळेलच लग्न, सुवर्णाचे बाबा म्हणाले. माझ्यापेक्षा शेजारच्या मालती काकूंनाच फार काळजी लागली सुवर्णाच्या लग्नाची. सारखं आपलं तोंडावर तोंड पडलं की सुवर्णाच्याच लग्नाचा विषय काढतात. बरं, एखादं चांगलं स्थळ सांगतील तर शपथ. सारखं त्यांच्या मुलीला कसं छान स्थळ मिळालं, कसं त्यांना फार कुठं शोधावं लागलं नाही, कसं पहिल्या स्थळी मुलगी पसंत पडली याचं तोंड दुखेपर्यंत वर्णन करत असतात, राधाबाई म्हणाल्या. असू दे ग, एवढं काय मनाला लावून घेते त्यांचं. पहिल्या स्थळी पसंत झाली म्हणे. किती हावरट जावई मिळाला माहिती आहे ना? दरवर्षी दिवाळ सणाला काही ना काही डिमांड असते त्याची. कधी रॉयल एनफिल्ड, कधी आयफोन, कधी सोन्याची चेन, असं काही ना काही मागत असतो भिकाऱ्यासारखा, श्रीधरराव म्हणाले. हो, ते तर आहेच म्हणा. यावर्षी त्यांना ऑटो ट्रान्समिशनची कार मागितली आहे. 10 लाखाची आहे म्हणे. मालती काकूंच्या यजमानांना जरा टेन्शनच आलंय त्याचं. बरं, मालती काकूंचं जावई गरीब आहे म्हणावा तर तसंही नाही हो. चांगला मल्टीनॅशनल कंपनीत मोठ्या हुद्द्यावर कामाला आहे. तरीसुद्धा एवढी का हाव आहे त्याला काय माहीत, राधाबाई म्हणाल्या. तेवढ्यात श्रीधररावांचा फोन वाजला. हॅलो, हां बोल ग सुधाताई. अच्छा, फारच छान. काय करतो मुलगा? अरे वा वा वा, फार उत्तम. अगो हो हो, काही हरकत नाही. येत्या रविवारी ना? चालेल, आम्ही लागतो तयारीला, असं म्हणून श्रीधररावांनी फोन ठेवला. काय म्हणत होत्या सुधावंस? तिच्या ओळखीतलं एक स्थळ आहे. चांगला मुलगा आहे, उच्च शिक्षित आहे, चांगली नोकरीही आहे, आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली आहे. सुवर्णाचा फोटो दाखवला त्यांना. मुलाचं नाव सुजय आहे. फोटोवरून तरी सुवर्णा त्याला पसंत पडली आहे. पत्रिकासुद्धा 36 गुण जुळतायत. या रविवारी प्रत्यक्ष भेटून एकमेकांशी परिचय करून घेण्याचा त्यांचा विचार आहे, श्रीधरराव म्हणाले. मुलाचा फोटो पाठवलाय का त्यांनी? राधाबाई म्हणाल्या. अगं, संध्याकाळी सुधाताईच येणार आहे ना मुलाचा फोटो घेऊन आपल्याकडे, श्रीधरराव हसत म्हणाले. संध्याकाळ झाली. टिंग टॉंग टिंग टॉंग. या या सुधावंस, बऱ्याच दिवसांनी भेट झाली.
एवढ्यात आलाच नाही तुम्ही इकडे, राधाबाई म्हणाल्या. अगं हो, सध्या मी खूप बिझी आहे. बऱ्याच नवीन स्थळांनी नाव नोंदवलंय ना माझ्या वधूवर सूचक मंडळात, त्यातच जरा गुंतले होते. राधा, जरा गार पाणी दे ग, फार उकडतंय ग आजकाल. सुधाताई म्हणाल्या. पाणी कशाला, छान खसचं सरबतच करून आणते की, बसा जरा. हे बघ श्रीधर, मुलाचा फोटो सिनेमातल्या हिरोच्या थोबाडीत मारेल एवढा हँडसम आहे. <laughs> काय सुवर्णा, बरोबर बोलले ना मी? सुधाताईंनी असं म्हणताच सुवर्णाने फोटो बघून लाजत हसत होकारार्थी मान हलवली. स्थळ खूप सधन आहे, पैशाची काहीही ददात नाही, लक्ष्मी पाणी भरते म्हण ना. सुवर्णाचं जर सुजयशी लग्न झालं ना तर महाराणीसारखी राहील हो लेक तुझी. श्रीधर, आहेस कुठे तू? ही तुझी सुधाताई असं तसं स्थळ आणणारी नाही. सुधाताई राधाबाईंनी आणलेलं सरबत घेत म्हणाल्या. अगोबाई, खरंच की हो, फारच देखणाय मुलगा, राधाबाई फोटो बघत म्हणाल्या. चला येते मी आता, आता एकदम रविवारी त्या मंडळींना घेऊनच येते संध्याकाळी, असं म्हणून सुधा वंसंनी निरोप घेतला. रविवारी श्रीधररावांकडे एकच लगबग झाली. राधाबाई पाहुण्यांसाठी फराळाचं बनवत होत्या. श्रीधरराव आणि सुवर्णा त्यांना मदत करत होते. सुवर्णा तयार झाली. सगळेजण दाराकडे डोळे लावून बसले होते. तेवढ्यात बेल वाजली. श्रीधररावांनी दार उघडलं. समोर सुधाताई आणि त्यांच्या मागे सुजय आणि त्याचे आईबाबा उभे होते. या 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 या, बसा बसा ना. सगळे स्थानापन्न झाले. थोड्या जुजबी गप्पा झाल्यावर राधाबाईंनी एका टिपॉयवर फराळाचे पदार्थ आणि पाणी आणून ठेवलं. त्यानंतर थोड्या वेळाने सुवर्णाला बोलवायला सुधाताई आत आल्या. अगं हे काय सुवर्णा, साधीच दिसतेय तू, पार्लरमध्ये वगैरे जाऊन नाही आलीस का? सुधाताई म्हणाल्या. नाही आत्या, मला नाही आवडत तसं. मी जशी आहे तशी समोर जायला पाहिजे. भरपूर मेकअप करून सुंदर दिसून काय उपयोग? लग्न झाल्यावर रोज रोज पार्लरमध्ये का जाणार आहे मी? आणि 24 तास मेकअपमध्ये राहू शकणार आहे का? त्यामुळे मी वास्तवात जशी दिसते तसंच सुजयने मला बघितलेलं बरं, सुवर्णा म्हणाली. बरोबर आहे तसं पाहिलं तर. चल बाहेर चल आता, सुधाताई म्हणाल्या. सुवर्णा बैठकीत येऊन बसली. सुजय आणि सुवर्णाने एकमेकांना काही प्रश्न विचारले. त्यानंतर सुजयचे बाबा म्हणाले, आमचा सुजय एकुलता एक आहे, त्यामुळे आमच्या फार हौशी आहेत त्याच्या लग्नाबद्दलच्या. आमचे पाहुणे खूप स्टँडर्ड आहेत, त्यामुळे लग्न तुम्हाला एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्येच करावं लागेल.
तसंच वरातीसाठी घोडा वगैरे नको हं मला. मला घोड्यावर बसायला नाही आवडत. त्यापेक्षा एखादी चांगली कारच द्या. नंतर दिवाळ सणाला वगैरे देण्यापेक्षा लग्नातच नवीन कार जर तुम्ही मला दिलीत तर तुमचाही सगळ्यांसमोर मोठेपणा होईल आणि आमच्याही स्टँडर्डला ते शोभेल, सुजय म्हणाला. आणि हो, आहेरात पैठणीशिवाय कुठल्याच साड्या नको बरं का, नाहीतर आमच्या नात्यातल्या सगळ्या स्त्रिया नाकं मुरडतात, सुजयची आई म्हणाली. अच्छा, नवऱ्या मुलीच्या दागिन्यांबद्दल काय, तेही ठरवावं लागेल ना, राधाबाई म्हणाल्या. मुलीला आमच्याकडून सुजय मंगळसूत्र घालेलच की, बाकी पाटल्या, तोडे, गोठ, नेकलेस हे सगळं तुम्ही करालच की, शिवाय सुजयला गोफ, अंगठी ही सुद्धा तुम्ही करालच, सुजयची आई म्हणाली. अहो, हे सगळं जर आम्हीच करणार तर तुम्ही काय करणार, श्रीधररावांनी विचारलं. अहो काय बोलताय काय तुम्ही, हे सगळं तुम्हालाच करावं लागणार नाही का मुलीचे वडील म्हणून? एकदा का तुमची मुलगी आमच्या सुजयची बायको झाली की आमचं सगळं तिचंच नाही का होणार, सुजयचे बाबा म्हणाले. एवढं करून दिलं की होईल ना तुमच्या मनासारखं, श्रीधरराव म्हणाले. हो, अहो आमच्या काही फारशा अपेक्षा नाहीतच. आता पुढच्याच महिन्यातला जर मुहूर्त काढला तर लगेचच दिवाळी येते. त्यासाठी मात्र रोलेक्सच घड्याळ लागेल बरं का सुजयला, साधं सुधं नको, सुजयचे बाबा म्हणाले. श्रीधररावांनी थोडा विचार केला आणि ते म्हणाले, माफ करा, पण मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करायला असमर्थ आहे. त्यांनी असं म्हणताच सुधाताई श्रीधररावांना आतल्या खोलीत घेऊन गेल्या. कमाल करतोस तू श्रीधर, अरे एवढं श्रीमंत स्थळ तुमच्याकडे सांगून आलं आणि तू चक्क त्यांच्या तोंडावर नाही म्हणून त्यांना नाराज करतोस. हे बघ सुधाताई, आल्यापासून ते फक्त हे पाहिजे ते पाहिजे असंच म्हणतायत. त्यांची हाव बघता ते श्रीमंत नसून मला तर पक्के दरिद्री वाटतात. अशी श्रीमंती काय कामाची जी वागण्यात भिकारीपणा आणते. एकदा लग्न झालं की त्यांच्या डिमांड वाढत जातील, त्या मी पूर्ण करू शकणार नाही याचं ढळढळीत उदाहरण आम्ही आमच्या शेजारीच बघितलंय. त्यापेक्षा आत्ताच थांबलेलं बरं. श्रीधररावांनी सुवर्णाचं आणि राधाबाईंचं मत घेऊन सुजयला नकार दिला आणि सुधाताईला त्यांनी यापुढे असं हावरट दरिद्री स्थळ आणू नको असं सांगून टाकलं. धन्यवाद.